नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील सुजलेगाव येथील गायरान पट्टे अतिक्रमण धारकांच्या नावे करण्यात यावे या मागणीसाठी अतिक्रमण धारकांनी आजपासून तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. या ठिकाणी मागील 45 वर्षापासून अतिक्रमण आहे आणि यासाठी आवश्यक पुरावे देखील उपलब्ध आहे. हे पुरावे शासनाकडे सादर करण्यात आले असतानाही अद्याप न्याय मिळालेला नाही. त्यामुळे गायरान पट्टे अतिक्रमण धारकांच्या नावे करावे या मागणीसाठी सुजलेगाव येथील धारक आमरण उपोषणाला बसले आहेत.
मायलवार सुजलेगाव साहेब, आम्ही 1978 पासून जमीन आमची कब्जा आहे, पण आमच्या नावी होईना हली. आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला हे जमीन आमच्या नावी करून द्यावं, एवढी विनंती आहे. मला शेतपडी पण भेटत होती, पण आता कशामुळं बंद झाली काय नाही आम्हाला काही माहीत नाही. शेतकऱ्याला जे योजना भेटतात ते योजना आम्हाला द्यावं सरकारनं, एवढी विनंती आहे. त्या पुढे जर होईना गेलं तर दुसरा मार्ग बघता येईल, आत्महत्याच करण्याची वेळ येईल.
सुजलेगाव. आम्ही आत्तापर्यंत साहेब किती 50 वर्ष होणार आहे आम्हाला. आम्हाला शेतपडी भेटलेली बंद करून टाकल्यात. आम्हाला कसल्याही पट्ट्या नावावर झाला नाही आतापर्यंत. खात आहो आम्ही आणि पट्टे झालेले सुद्धा आमचे बंद होऊन गेले साहेब. काही दिवसाखाली पट्टे झालते, 30 गुंठे 20 गुंठे केल्याबद्दल आम्ही घेतले, दिलेच नाहीत आम्हाला सातबारे बी आणि आम्हाला एक भेटताना बंद करून टाकल्या साहेब. मला आमची विनंती आहे, आमच्या नावावर गायरान पट्टा करून द्या साहेब, एवढी विनंती आहे आमची.
सुजलेगाव. नव्हतं, बाळ नव्हतं तेव्हापासून गायरान काढल्या. आमचं गायरान काय करून देईनात. आम्ही असेच भटकत राहायला. काय कोणता साहेब आमची न्याय करणार झाला, काय शेतपडी देणार आला, शेतपडी याची सुद्धा बंद केल्या. आम्हाला पट्टा करून द्या, सातबारी द्या आम्हाला, एवढीच विनंती आहे. आम्हाला काय नाही, आमचं आम्हाला शेत हक्काचं करून द्यावं.
1978 पासून काबीज करतात. हे गायरानचे पट्टे करून द्या म्हणून दोन बाऱ्या शेतपडी उचलल्या, आतापर्यंत काही नाही. काही लोकांना डिस्टर्ब केलं, ते त्याच्यासाठी अवघड झालं आम्हाला. त्याचं आहे ना, आमच्या रिसिप्ट आहे. नाही, काही नाही, काही नाही. तेच भेटलेले भेटले 1-2 वर्ष. आता ते सगळ्या योजना भेटावं अशी आमची अपेक्षा आहे.
सुजले गावून आले आम्ही इथं आणि 3 पिढ्या झालं, सासरे मेले आणि नवरे बी मेले, अजून पत्ता नाही. सगळ्या रटक्या बाया काय खावाव काय नाही, याचं काय तुम्हाला काय कळते की नाही शासनाला? असं बोलायचं आहे मला, पण शासन काय होय ते मला काय समजना झाले. हे नावावरच व्हायना झाले, आता किती हिंडा आम्ही, याचं काय कळणं झालंय बघा. आम्हाला जमीन आमची आमच्या नावावर करून द्या, एवढ्याच मागण्या हाता आमच्या. आमचे माणसं आता सगळे अर्धे मेले, आता राहिले 4, त्याला घेऊन आम्ही आल्या बाया बाया.
राम पोचीराम आईलवार, सुजलेगाव. मी जमीन 1978 बसून करतो. त्या वयात मी 18 वर्षाचा होतो, तेव्हा बसून मी त्या जमीन कास्त करत आहे. तरी आमच्या नावानं पट्टे नाहीत, सातबारे नाहीत, काही नाही. पंचनामे करावेत, लोक सगळे करावेत. आता आम्ही ठकल्या, आमच्या नावानं सातबारे करावं, आमच्या लेकरा बाळाला बरं होईल म्हणून या उद्देशानं आम्ही इथं आल्या. तर हे सरकार आम्हाला बोलायला तयार नाही, म्हणून एवढीच मागणी आहे की जे जे शेतकऱ्याला योजना भेटतात ते आम्हाला योजना भेटावं. शेतपडी, करंट लाईन सगळं विमा फुमा चक भेटावं म्हणून एवढी विनंती करायला आम्ही सरकारला.
Tanaji Shedgaonkar, star Maharashtra news, Nanded.